मैत्रीचं करावं तरी कसं वर्णन, जिला नसतं मर्यादाचं बंधन. मैत्री म्हणजे जणू सुंदर स्वप्न पहाटेचं, मंद दरवळणारं प्राजक्ताचं. ग्रीष्माच्या काहिलीत झुळूक वाऱ्याची, शरदाच्या रम्य रात्री बरसात चांदण्याची. जगण्याच्या कल्लोळात सुरेल गाणे, एकसुरी जीवनात मधुर तराणे. रखरखत्या माळावर मेळ साजिऱ्या फुलांचा, रखरखत्या माळावर मेळ साजिऱ्या फुलांचा, अंधारलेल्या वाटेवर प्रकाश इंद्रधनु रंगांचा. मैत्री म्हणजे सोहळा आनंदाचा, मैत्री म्हणजे सोहळा आनंदाचा, अमूल्य ठेवा निरपेक्ष प्रेमाचा. मैत्रीच्या अशा जपलेल्या स्मृती मनात देतील जगण्यास ऊर्जा कठीण काळात. मैत्रिणींनो, ही सुंदर कविता मला आवडली, म्हणलं तुम्हाला सुद्धा सांगावी, तुम्हाला सुद्धा ऐकवावी. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनामास मनापासून स्वागत करते. तर आपले खूप दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत. त्याचं कारण असं होतं की मी गावाकडे होते आणि गावाकडे रेंजचा प्रॉब्लेम होता. तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात घेऊन छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी हजर आहे. तर तुम्हाला असं वाटलं असेल की जु सुरुवातीलाच तिनं मैत्रीवर का बोललं, आज तर friendship डेसुद्धा नाही. तर मैत्रीवर बोलण्यासाठी असा कोणताच एखादा दिवस असावा असं मला तरी नाही वाटत. तर आ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मैत्रिणी, मै मित्र मैत्रिणी हे सगळेच असतात. पण जेव्हा आपल्या मित मैत्रीची सुरुवात होते ज्या टायमाला, म्हणजे आपल्या बालवाडी बालवाडीमध्ये जेव्हा आपण स्टार्टिंगला शाळेमध्ये जात असतो तेव्हा खरी आपली मैत्रीची सुरुवात होते. ज्या टाईमला आपल्याला मैत्रीचा अनु मैत्रीचा अर्थसुद्धा माहीत नसतो. तर आज ना माझ्या दहावीच्या मैत्रिणी आहेत, त्याचबरोबर ज्या मैत्रिणी आहेत त्या बालवाडीपासून माझ्यासोबत आहेत. अशा मैत्रिणीचा आमचा गेट टुगेदर आहे. कसलं भारी ना. आज आपण तीस एक वर्षाचे आहेत, पण आपल्या बालवाडीपासूनच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आणखीनसुद्धा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कोणाकोणाच्या मैत्रिणी आहेत सांगा बरं कमेंट्समध्ये नक्की. माझ्या तरी आहेत बरं का, खूप साऱ्या आहेत ज्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्या बालवाडीपासूनच्या माझ्यासोबत आहेत. त्यांच्यामुळेच मला मैत्रीचा खरा अर्थ कळला. तर आज आमचं गेट टुगेदर आहे आणि आज आम्ही तब्बल एकवीस वर्षानंतर आम्ही सगळे भेटणार आहोत. तसं तर खर भरपूर पोरी भेटायच्या ठरल्या होत्या, पण जेवढ्या येतील तेवढ्या सही. तर आता मी बाकीचं सगळं माझं काम घरचं आवरलेलं आहे आणि थोडंफार राहिलेलं आहे ते मी आता सध्या करून घेते आणि नंतर मग मला जायचं आहे थोडंसं बाहेर. तर आज आमचं ठरलेलं होतं भेटायचं, तर त्यासाठीच मी गावाकडून सुद्धा लवकर आलेले होते. तर इथं मम्मी आलेली होती. मम्मी मला बोलत होती की जायचं नाही का तुला वगैरे असंच. तर आज आमचा जायचं ठरलं होतं, मग तिला सांगितलं की आता थोड्या वेळानं जायचं आहे. तर मुलं वगैरे मी काही घेऊन जाणार नाही, मुलांना घरीच ठेवणार आहे. कारण मुलं म्हणल्या मुलं घेतलं की सोबत काही निवांत बसायला मिळत नाही आणि माझी मुलं राहतात पण आईजवळ, त्यामुळं मुलांना घरीच ठेवणार आहे मी. आणि आता एवढं सगळं काम झालं की मग नंतर मी तर आता माझं सगळं आवरून झाले आणि आता मी न तयार आहे निघण्यासाठी. तर जाताना मी कोणत्याही प्रकारचं शूट करणार नाही, डायरेक्ट तिथं गेल्यानंतरच शूट करेन. So stay tune.
Shivaji Maharaj आम्ही सोडलंच नाही ते. शिक्षण संस्था सोडली नाही. ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन.
तर आता मी पोचलेली आहे हॉट हॉटेलमध्ये आणि आमच्या सगळा ग्रुप आलेला होता, सगळ्या मैत्रिणी आलेल्या होत्या. तर मस्त आम्ही आता एन्जॉय करतोय. तर सगळ्यांची ओळख मी तुम्हाला करून देणारच आहे, पण कोणी बोलेल असं मला वाटत नाही, कारण प्रत्येकजण कॅमेरा फ्रेंडली असतंच असं नाही. तर हा आहे आमचा दोन हजार पाचचा पास आउट दोन आमच्या आज आमचं get together आहे. तर खूप साऱ्या मुली होत्या, पण आता एवढ्या सध्या अवेलेबल आहेत, म्हणजे भरपूर येणार होत्या पण सगळ्या कॅन्सल झाल्या काही प्रॉब्लेममुळं. तर आता आम्ही सध्या एवढे जण आलेलो आहोत. हाय करा गं. तर आम्ही इतक्या सगळ्या मैत्रिणी आहेत, आम्ही आलेलो आहोत. आणि ही आहे दीपाली. हिचं नाव सांगायचं कारण हे की आम्ही सगळ्या जे इतक्या पोरी सगळ्या भेटलोत ना, चं एकमेव कारण आहे म्हणजे दीपाली. कारण दीपालीमुळेच आम्ही सगळ्या आज गेट टुगेदरला भेटलो आहे. तिनंच सगळं प्लॅनिंग केले आणि तिचे खरंच खरंच मनापासून आभार दीपाली तुझे. तुझ्यामुळं आम्हाला सगळ्यांना हा दिवस बघायला भेटला आणि एवढं सुंदर असं एन्जॉय करायला आलं. तर आम्ही सगळ्या खूप साऱ्या मैत्रिणी होतो, भेटलो. त्यानंतर आमच्या खूप मज्जा गप्पा गोष्टी झाल्या, लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. क्लासमध्ये कोण दंगा करत होतं, कोण मार खाल्लं, कोण क्लासच्या बाहेर गेलं, हे सगळं आम्ही आठवलं, खूप मज्जा केलं. ते आठव आठवून आम्हाला हसायलासुद्धा आलं. आणि आमच्या काही मैत्रिणी गव्हर्मेंट जॉबलासुद्धा लागलेल्या आहेत. तर खूप छान वाटलं की आपल्या क्लासमधल्या आपल्या सोबतच्या पोरी चांगल्या पोस्टवर आहेत, हे सुद्धा खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, नंतर कॉफी घेतली आणि नंतर दुपारी आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो. तर बघा तुम्ही, पाऊस किती जोराचा आला होता, खूप मोठा पाऊस आला आणि पावसामुळे जरा आम्हाला जास्तच वेळ बसायला पण भेटलं. आणि त्यानंतर आला निघण्याचा टाईम.
सांगितलं ना ॲड्रेस बरोबर?
आतंकवादी गेले बघा. तर आता सहा वाजले होते आणि मी घरी आले होते. घरी यायला आम्हाला सहा वाजले. तर मी व्हॉइस ओव्हर करते कारण पावसामुळे बिलकुल आवाज येत नव्हता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तरी खूप छान वाटलं, दिवस कसा गेला समजलंच नाही. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटलो होतो, खूप मस्त वाटलं. सकाळी एक वाजता म्हणजे दुपारी आम्ही एक वाजता भेटायचं ठरवलं आणि एक वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतचा टाईम कसा गेला हेच नाही समजलं. खूप मस्त मस्त मज्जा आली, खूप एन्जॉय केलं. लहानपणाच्या आठवणी आठवल्या. एकवीस वर्षानंतर पाठीमागं गेल्यासारखं आम्हाला वाटलं की आम्ही एवढ्या मोठ्या झालो किंवा आमचे लग्न झालेत, आम्हाला मुलं आहेत, हे सगळं विसरून गेलो आम्ही. आणि असं वाटत होतं की आम्ही आत्तासुद्धा दहावीच्या क्लासमध्येच बसलो आहे आणि दहावीच्या वर्गातल्याच पोरी आहेत असंच असंच वाटत होतं. आणि वीस वर्षापूर्वी आम्ही आणखीन काळ ज पाठीमागं जाऊन आलो. खरंच मैत्री हे इतकं सुंदर नातं आहे ना, जे रक्ताचं नसतं पण मनात मनाचं असतं आणि खूप छान नातं असतं. तर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये ना अशा कोणी मैत्रिणी आहेत का ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जरी असतील ना किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट तुटला असेल तर खरंच त्यांचा कॉन्टॅक्ट करा, त्यांना भेटा. आणि आयुष्यामध्ये ना मैत्री खूप महत्त्वाच्या असतात, मैत्रिणी खूप महत्त्वाच्या असता असतात. त्यामुळं मैत्री जपा आणि तुमच्यासुद्धा गेट टुगेदरचा प्लॅन नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye.